नमस्कार, Alka Bangde's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण पत्ताकोबीची चटणी कशी बनवायची पाच मिनिटात ते दाखवणार आहे तुम्हाला. तर पत्ताकोबी कशी कापायची, तर हे बघा, आपली पूर्ण फुल पत्ताकोबी असते ना, त्याला मधून गोल कापायची आणि मग ती अशी कापायची.
अच्छा, म्हणजे अगदी बारीक झाली पाहिजे,
हां, तुम्ही भाजीच्या वेळेस पण बारीक कापू शकता. अशी भाजी कापली तर भाजी पण छान होतं, पण याच्यात थोडी जाड कापायची भाजीसाठी पण, आणि चटणीसाठी अशी बारीक कापायची. हे बघा, त्यामुळे चटणी छान वाटतं. चला हे बघा, ही पत्ताकोबी आपली बारीक छान कापून झालेली आहे. आता याला धुवून घ्यायचं दोन तीन पाण्याने. आणि आता याला टमाटर कसं कापायचं बघा, हे अर्ध टमाटर करायचं, त्याला असं बारीक कापून घ्यायचं, बारीक बारीक रेषा. आणि असं झालं मग त्याला आडवं करायचं, म्हणजे ती बारीक होतं छान. असं झालं की याला इकडे करायचं असं. आणि हे बघा, हे पण जवळजवळ कापायचं म्हणजे छान.
म्हणजे खायला छान वाटेल.
हां, बारीक असलेले टमाटर चटणीसाठी छान वाटतं. आणि तसं टमाटर हे बघा, आपलं टमाटर बारीक चिरून झालेलं आहे. आणि ही मिरची पण छोटी छोटी कापायची. आता कोणाला जर जास्त तिखट पाहिजे असेल चटणी तर दोन तीन मिरची टाकू शकता. आता आम्हाला फिकी पाहिजे म्हणून आम्ही एकच मिरची टाकत आहे. किती पोपटी मिरच्या पण कधी कधी तिखट असतं. आणि ही पत्ताकोबी याच्यात गाळून घेतली दोन तीन पाण्याने धुवून, म्हणजे याचं पूर्ण पाणी निघून गेलं. आता आता ही आपण याच्यात घेऊ. ही पत्ताकोबी झाली. यात आपण हे अर्धा टमाटर बारीक केलेलं आहे, मिरची पण टाकायची यात. आणि हा सांबार पण दोन तीन पाण्याने धुवून छान बारीक कापलेला आहे, हा पण टाकायचा याच्यामध्ये. यात तुम्ही दही पण टाकू शकता, पण आता आम्ही दही नाही टाकत आहे. आणि मोड आलेली मूग मोड ते पण या चटणीमध्ये तुम्ही टाकू शकता. आणि आता यात मीठ टाकायचं. तसंच गाजर पण किसून टाकू शकता किंवा बीट पण किसून टाकू शकता तुम्ही.
अच्छा, पण सोप्यात सोपी बनवायची असेल तर असं करू शकतो.
हां, पण ही जर आपल्याला पाच मिनिटात चटणी पाहिजे आहे तरी होऊ शकते. आता यात मीठ टाकायचं.
चवीनुसार मीठ घ्यायचं.
चवीनुसार आपलं मीठ टाकायचं आणि हे अशी फिरवून घ्यायची. आपल्याला वाटलं की चमच्याने व्यवस्थित होत नाही, अशाने थोडं हाताने करून घ्यायचं, म्हणजे छान सगळीकडे छान लागतं हे. तर अशा प्रकारे आपली ही चटणी तयार झालेली आहे. हे बघा, सगळं याच्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे ही चटणी छान तयार झालेली आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक नसेल केलं तर लाईक करा, फॉलो करा, बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार, धन्यवाद.